बिर्याणी.
200ला दे बोलली तर नाही दिली, 250लाच दिली. तीन पापलेट भेटल्यात मस्त मीडियम साईजचे एवढे.
गाईस, बघा पापलेट बघा. Hey guys, welcome to mummy channel YouTube Jadhav Vlogs.
Welcome to my YouTube channel. ही मला कन्फ्यूज करते यार.
YouTube Jadhav Vlogs.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आहे फ्रायडे आणि आज छान मच्छी बनवायचा बेत आहे, मच्छी खाण्याचा बेत आहे.
पापलेट.
आणि मच्छीसुद्धा छान मिळालेली आहे आपल्याला, स्वस्त मिळालेली आहे. असं कधी असतं का, मच्छी कधीच स्वस्त मिळत नाही. पण स्वस्त कुठे मिळत असेल तर मला सांगा. मी जाऊन तिथे विजिट देईन. बऱ्याच ठिकाणी मिळते, जायचंय पण नवरा नेतच नाही. मी सांगते चला चला जाऊ.
चिंबोरी पाहिजे.
दोनच होत्या, 200ला देत होती. मी ती बोलते ने ने बाय ने, जे जे 200ला अन जे. मी बोलली, नको मावशी, पाचचा वाटा देते ना तू, मग पाच घ्यायला येईन. दोन मध्ये आमचा काय नाही होणार.
11:30.
11:30 वाजले आहेत. त्यांचा बंद करायचा टाइम होता म्हणून सो मला थोडे कमी भावात मिळाले.
तू सर्फ आणली? तूने सर्फ लाया?
नाही लाया.
भूल गया तू मांडिया फिर से.
पप्पा नाही आणतायत तिकडनं.
फिर से ये मांडिया भूल गया गाइस.
तुम्हाला दाखवते, 250 रुपयाची कोलबी.
संडेला प्रॉन्स बिर्याणी बनेल गाईज आमच्या घरी.
हिला एकाच दिवसात सगळा खायचा असतो हा.
प्रॉन्स बिर्याणी.
200ला दे बोलली तर नाही दिली, 250लाच दिली. ते वदारी दोन तीन कोलब्या टाकते जे.
वडारी म्हणजे?
वदारी म्हणजे एक्स्ट्रा दोन तीन कोलब्या टाकते असं. मावशी भारी होती पण.
उम्मा घ्यायचा ना तिला.
काय?
मावशी भारी होती मग.
काय द्यायचा?
उम्मा.
<laughs> ते उम्मा द्यायचा ना, मावशी भारी होती. बिचारीचा नेट संपलेला शाहू. ते बाय पैसे येतील ना, मी म्हणली येतील येतील मावशी. मी पैसे मारले, तिला दाखवले, तिने नेटचा बॅलन्स मारला का तिच्या मोबाईलवर. ते सगळ्या मी असंच दिले आणि पैसे पाठवले.
1000 रुपयाला तीन पापलेट. पापलेट मोठे होते, मला दाखवते म्हणजे असं.
फ्राय कर.
मोठे म्हणजे एवढे मोठे होते, एवढे असे. आता ही बोटी बघून तुमच्या लक्षात आलं असेल, असे मोठे होते, तीन देत होती. तर मला म्हणते 800ला देते, बंद करायचा टाईम आहे. थोडी फिरली तर एक मावशी होती, ती म्हणते 450ला दोन देताव. म्हटले 450ला. मग हे बोलतात नको आता कोलबी घेतले ना, बस चल परत येऊ घ्यायला रविवारी, आता कोलबीच कर. मग नंतर बोलते मला जाऊ दे जे बाय, जाऊ दे घे 400 घे चल ना दोन देता अशी घेऊन. मग मी म्हणली मावशी 500 रुपये देते तो दुसरा बाजूचा टाक ना. नाही बाय थांब तुला ते मोठा देता तू 200 दे. मग तिने आणखी एक मोठा दिला, म्हणजे 600चे मला तिने तीन पापलेट दिले. मग माझा काम झाला.
म्हणजे 200 रुपयाला एक पापलेट आहे.
हॅ तिने दिला, असे 1000 रुपयाला तीन देत होती.
मम्मा म्हणजे आता मम्मा 200
त्यात पण दोन मोठे एक छोटा. आता आपल्याला 200ला एक पडला ना. हा.
उद्यापासून आम्ही जाऊ फिशिंग करायला बस. एवढे माल लुटायचे काम.
तर 600ला आपल्याला पॉपलेट 600ला आपल्याला तीन पॉपलेट भेटल्यात मस्त मीडियम साईजचे एवढे.
गाईस बघा पापलेट बघा, पापलेटला लाज वाटेल, जीव सोडला त्यांनी.
असे. आणि ती तिला बोलली मावशी आता कोलबी टाक एक्स्ट्रा, मग तिने कोलबी टाकली.
चांगलाच मावशी मावशी करून घेऊन आली.
मावशी, मावशी. तसं मला भाव नाही करतायत. मावशीला काय वाटलं मावशीने चार कोलब्या टाकल्यात ह्या अशा.
सेमच आहे त्या त्यात टाका.
आता माझा नवरा म्हणतो ही एकदम एवढी मच्छी आम्ही खाणार नाही, आम्ही एवढे मच्छीचे आवडत नाही, मच्छी आवडते तर अशी एवढी खावीशी अशी नाही आवडत. तर आता ही आम्ही फ्रीजमध्ये ठेवायचे, उद्या सॅटर्डे परवा संडेला खायची आहे ही आम्हाला. मी बर्फाच्या ह्याच्यात फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. तर ते म्हणतात पापलेट नको ठेवू, पापलेट आज बनव, कोलबी संडेला बनव, पापलेट आज खाऊ. मग जर शिये पापलेट झाले तर चव नाही लागणार जेवढे म्हणतो मी आज पापलेट बनवते.
आणि कोलबी प्रॉन्स बिर्याणी संडे.
हे तू जा ग, कपडे तुझा.
एक्सपोज केला हिने मला.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मी जरा हे वॉश करते आणि कसे पापलेट बनवते ते तुम्हाला दाखवते. हे तर करायचं होतं एक आणि आता झालं एक असं की मी आता मसाला बनवायला घेतलाय आणि मी आता माझ्या घराची डोर बेल चिव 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 अशी चिमणी वाजते. तर झालंय असं की आता मी मला मसाला बनवायचा आहे मच्छीसाठी. ओलं नारळच मच्छीसाठी ना ओलं नारळच चांगलं असतं, म्हणजे ओल्या नारळाचा मसाला छान असतो. तर हा ओल्या नारळाचाच मसाला आहे जो की मी काल बनवलेला आहे. पण मला आणखी मसाला हवा होता जो की आपल्याला रश्श्यासाठी, कालवणासाठी आणि अर्धा मसाला फ्रायसाठी. पण आता तेवढ्या एवढ्या मसाल्यामध्ये माझं होणार नाही आहे. सो मी आता काय करते, हा मसाला आहे तर ह्याच्यामध्ये मी भाजी बनवते. भाजी म्हणजे आपले पापलेट बनवते, पण अर्धे बनवते, अर्धे ठेवून देते. कारण की आता असं झालं आहे, मला कॉल आला आहे, आता 1 वाजला आहे आणि मला कॉल आला आहे की 2 वाजता निघायचं आहे, बसायला जायचं आहे, म्हणजे 2:30 वाजता. 2 वाजेपर्यंत माझं जेवण झालं पाहिजे. तर 2 ठिकाणी बसायला जायचं आहे. बसायला म्हणजे 2 ठिकाणी दुःखद घटना घडलेल्या आहेत 4-8 दिवसापूर्वी. तर आज बायकांनी बेत केला आहे, म्हणजे आज बायकांनी ठरवले की एकत्र सगळी बसायला जायचं. तर अशा वेळेस माझ्या आईच जात असते नेहमी, पण आता आईला बरं नाही आहे, सो आई घरात आहे, सो मला जावं लागेल. कारण सुखाच्या वेळेस आपण टाळू शकतो, पण दुःखाच्या वेळेस आपण टाळू शकत नाही. अशा वेळेस आधी जायला लागतं. सो मी ठरवले मी आता शॉर्टकटमध्ये पटकन रेसिपी माझे आवरून घेते आणि तिकडे पण जायचं आहे. तर कंटिन्यू करा, आपलं कालवण कसं होतं बघायचं आहे तुम्हाला. माझा थोडा ना मूड ऑफ झाला आहे, कारण आज मला मस्त पापलेटची रेसिपी शेअर करायची होती, पण आता ती मला करता येणार नाही. सो थोडं आमच्याकडे ना खूप जास्त ट्रॅफिक असते, सो पटकन कुठे जाणं येणं होत नाही. तर आता आज असं होईल, असं मूड ऑफ झालं आहे की सगळेजण उद्या गेले असते ना, पण उद्या सॅटर्डे, उद्या कोणी जाणार नाही. तर म्हणजे नेक्स्ट नंतर गेले असते तर मला पण जाता आलं असं, नंतर मी एकटी कसं जाणार असं आहे. आता आज आता सगळंच बिघडेल. जिम जॉईन केलं आहे, 3 दिवस कंटिन्यू गेली, आज लवकर आली तर जाणार, नाही तर मला जिमला पण जाता नाही येणार. तर मी मच्छीला फोडणी दिलेली आहे आणि माझी भाजी होणार आहे. 5 ते 7 मिनटामध्ये माझी भाजी होणार आहे. तर ही फोडणी मी कशी दिलेली आहे त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, की पटकन करण्यासाठी मी कशी केली आहे आणि तरी पण माझी अशी चमचमीत भाजी कशी झाली तर तीही व्हिडिओ मी पोस्ट करेन. पण आता ही भाजी होऊ दे तोपर्यंत मी साडी वगैरे नेसते. विचार करते साडी नेसू की दुपट्टा घेऊन फक्त जाऊ. तर कारण की सुखाच्या ठिकाणी आपण जातो असंच, दुःखाच्या ठिकाणी जाताना विचार पडतो की म्हणजे असं मला खूप विचार पडतो, कारण की माझं असंच राहणं असतं, म्हणजे कसं पण पटकन कुठे पण घाईघाईत निघायचं, पण प्रत्येक वेळेस असा विचार करून जावं लागतं कुठे कसं जावं व्यवस्थित, असं कोणी नावं नको ठेवायला. सो हे घालू की नको घालू ड्रेस असं वाटतं मला. आता मी म्हणजे ओढणी घेतली तर काही इश्यू नाही, पण असं वाटतं मला मी साडीच नेसावी. आज खूप गडबड होणार आहे, मला साडी नेसायची नव्हती, पण आता इथे जायचं आहे सो नेसते. तिकडनं येऊन परत जिमला, मला जिमला जायचं आहे पण जायला मिळतं की नाही माहीत नाही, ट्रॅफिकमुळे किती उशीर होईल माहीत नाही. कंटिन्यू करा, आजचा दिवस कसा जातोय ते तुम्हाला बघायचं आहे. आज आम्ही दोघी ब्लॅक ब्लॅक.
मी याच कपड्यांवर असते.
तिचा आवडता ड्रेस. चला, मच्छी मस्त झाली ना शाहू?
मस्त, यम्मी.
काय हो, मच्छी कशी झाली? आवाज द्या, व्हिडिओ येणार नाही तुम्हाला माहिती आहे.
एकदम यम्मी.
खूप छान डबल भात घेतला. चला आई, आईचा जीव खालतीवरती झाले, बाया बसायला चाललाय. आईचं काम असतं यो बसायला जायचा. तिचा जीव अर्धा अर्धा झाले का मला जायला भेटत नाही. लवकर बरी हो ना, जा.
बाय.
बाय. तर मी भिवंडीला बायकांसोबत जाऊन आली, लवकर आली, ट्रॅफिक नव्हती, सो जिममध्ये मला येता आलं. वर्कआउट केलं आणि लगेच मी घरी जायला निघाले. खूप उशीर झालेला, 9 वाजले मला घरी जायला. अंधार पडलाय, तुम्ही बघू शकता. हे तर घरी यायला मला 9 वाजले, खूप उशीर झाला. शाहूला सांगितलं फक्त आपल्याला चपात्या करून ठेव, तर मी आली तर हा असा पसारा आहे घरी. चपात्या केल्यात शाहूने. मी येऊन पटकन ही अशी कोलबीची भाजी केली, कोलबीचा रस्सा केला. एकीकडे पाणी गरम करत ठेवले, आता आंघोळ करते आणि पटकन आंघोळ करून येते आणि मग पापलेट फ्राय करते. पापलेट फ्राय करून घेते, मग आंघोळीला जाते, कारण आईला भूक लागेल. सो पहिलं जे हे करून घेते, मग आंघोळीला जाते. तर असा हा दिवस गेलाय आजचा. हे सगळं मी एका भाजीत पण भागवलं असतं की जाऊ दे, पण यांना वाटेल, यांना म्हणजे माझ्या नवऱ्याला काय नाही वाटत, नवरा नाही माझं टेन्शन घेत, पण शाहूला वाटेल का मम्मी राहिली, बसायला गेली, जिमला गेली ना, मग मच्छी आणली ना, काय मनासारखी बनवली नाही. सो हे करून घेते.
तर फायनली 10:45 झालेले आहेत आणि आता ही आपली मच्छी रेडी आहे. आपले पापलेट मस्त असे कडक कडक म्हणजे असे मस्त फ्राय झालेले आहेत. तर मी सगळ्यांना जेवायला वाढते आणि मग मी आंघोळीला पळते. मला सगळ्यांसोबत जेवायचं होतं, पण मला असं झालं मी कधी आंघोळ करते आणि मग मी निवांत जेवेन.
No, it's a serious
मी आंघोळ करायच्या आंघोळ
आधी आंघोळ करायच्या आधी जेवायला बसणार होती.
नाही, आंघोळ करायच्या आधी तुम्हाला सगळ्यांना मी जेवायला वाढणार होती आणि मी नंतर जेवणार होती.
हा.
पण हे बोलतात की नको, आम्ही थांबतोय, तू आंघोळ करून घे, सोबतच जेवायला बसू ना. हो,
काय?
काय?
आमचा टीव्हीमध्ये लक्ष असतं हा जास्त.
खूप छान झालंय.
आई खाल्ला पण नाही.
आई ही खोटी तारीफ करतात सगळे, आई पण ही पण आधीच, असं नाही.
अरे छान केलंय, दुपारी मस्त केलं, आता पण छान केलंय.
हा हा, दुपारचा खरंच भारी झाले.
मग
हा, दुपारचं झालेलं.
एवढं छान केलंय, एवढे मस्त गोड सुगरण आहेस तू. ते बघूनच पोट भरलं.
गोड सुरण तुला सुरण
सुरण नाही, सुगरण.
पोट भरला, यांना देऊ नको आता, त्यांच्या वाटणीचा आम्हाला दे.
हा, तुम्हाला दोन देतील.
छान झाले,
छान झाले
खरंच छान झाले,
मच्छी, बरोबर झाले.
एक नंबर.
घाई घाईत केली.
मला जास्त घेतलं thank you पहिल्यांदा.
हां, सोनी बरोबर झालंय.
दोन्ही मस्त.
मला जास्त तर.
ह्यांना
रस्सा जास्त भारी झालाय.
हा, रस्ता पण मला.
कोलबीचा
हम्म.
मी अशी खाते मिक्स.
यांना तिकडे देते.
आईला असं तोडून द्यायला लागतं.
चपात्या.
24 तारखेला आई फ्री होईल, हात सोडतील आईचा.
कोलबी.
अख्खा पोळा काय करू मला चपाती नाही
काटा.
असते असते.
काटा काटा काढून खा.
काटा लगा.
मम्मी.
बंगले के पीछे के.
अप्रतिम जेवण झालं.
अप्रतिम जेवण झालं.
पहिल्यांदा असं तोंडातून एक पोळी खाल्ली.
आई बरोबर झालंय.
मस्त, एक नंबर. दुपारी पण आणि आता पण.
बाबा, दोन कमेंट भेटल्या.
Live comment.
खरंच छान झालं, मनापासून गेलंस.
कोलबीचा पण मस्त झालाय.
मी बनवले सगळं.
कोलबीची रेसिपी तुम्हाला शेअर करायची होती, पण आता घाई घाईत मी केली. पण पापलेट कसे केल्यात फ्राय ते मी तुम्हाला शेअर करणार आहे, आपला व्हिडिओ अपलोड करणार आहे.
तुम्हारी दाढी.
तिला पाणी द्या.
मला पण, मला पाणी दे ना. पप्पा, पाणी.
मस्तच झाले पापलेट पण भारी, कोलबी पण भारी. आपली गटारी पण करायची आपल्याला अजून ना हो?
गटारी म्हणजे?
गटारी करायची आहे ना?
म्हणजे म्हणजे
गटारी म्हणजे नुसते मच्छी मटण खायचा.
श्रावण नाही करायचं, पण गटारी करायची.
श्रावण नाही करायचा, पण गटारी करायची.
दात धुते बाबा.
तर या तुम्ही पण जेवायला.
काय तू तो मारतो काय ना?
आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला आमचा सांगा. खूप धावपळ झाली, बसायला गेलो त्याच्यामुळे उशीर झाला, पण दोन्ही कामं झाली दोन्ही ठिकाणी. दुःख
ताट बसायचं जेवण.
मला कॅमेरा माझा असा आहे म्हणून मला वाकायला लागतो, नाही तर मी ताटच बसते, ताटच बसते. तर दोन्ही ठिकाणी जायचं होतं ते जाऊन आली आणि घाईघाई जिम मला असं वाटलं होतं की मी आता नवीनच जॉईन केलं आहे ना, 3 दिवस झाले, आईच्यामुळे मला जाता येत नव्हतं. तर आता 4 दिवस झाले, आज चौथा दिवस होता. मला वाटलं झालं आता आज मिस होईल, पण मला जिममध्ये जाता आलं. मी वर्कआउट करून येऊन हे सगळं केलं. तर आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते.
अशी मच्छी देतेस.
आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आपली रेसिपी पापलेटची जी अपलोड करणार आहे पापलेट फ्रायची ती शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही आमचा पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. तर या जेवायला. Bye, thanks for watching.
त्यांना एक महिना लागेल.
Bye कर.
बाय.
बाकी सगळे पिक्चर मूवी बघताय, जेवता जेवता व्यस्त आहेत.
Bye bye.
bye.
Thanks for watching.